Welcome to my blog. आमचं आज अचानक गावाला जायचं ठरलं, कारण 2 दिवस सुट्टी आहे आणि गावाकडे जरा कामं पण होती तशी महत्त्वाची. जेवण वगैरे झालं, दुपारची वेळ होती. आम्ही 2 वाजता गाडीमध्ये बसलो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मला माहिती आहे की सर लगेच आता गाडीत बसले की लगेच झोपी जाणार आणि एकटीला ड्रायव्हिंग करायला लागणार. आणि तसं ढग पण खूप आलेलं होतं, खूप आभाळ होतं, बघा तुम्हाला पण दिसतंय. आणि त्याच्यामुळं खूप उकाडा आणि खूप गरमी आहे बाहेर. मग आणि थोडंसं पुढं गेले की जरा म्हणजे असं कंटाळवाणा होतो तो 3 ते 4 हा प्रवास. म्हणून मी एनर्जी ड्रिंक अगोदरच घेऊन ठेवलेलं होतं, कारण थोडंसं तरी फ्रेश राहायला पाहिजे गाडी चालवताना. जी संध्याकाळची जी वेळ असते 2 ते 4, ती झोपच येते म्हणजे त्यावेळेला मला तरी, म्हणून थोडंसं एक एनर्जी ड्रिंक घेतलं. आणि भोरचा जो धरण आहे बघा, तर त्याची पाण्याची पातळी पण किती खाली गेलेली आहे. पहिली पाण्याची पातळी आणि आत्ताची आहे ती बघा, लगेच क्लिअर कट सगळं दिसतंय. कसा हा उन्हाळा जाणार ह्या वेळेचा माहिती नाही आहे, कारण लवकरच पाऊस गेला आहे आणि आदनमधनं पाऊस पडतो, अवकाळी असतो, तर तो पण ह्या वेळेला झालेला नाही आहे. तर त्याच्यामुळं म्हणजे खूपच पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल असं वाटतंय. आणि घाटामध्ये बघा दरवेळेला हिरवंगार वगैरे असं असतं, हिरवळ असते, त्याच्यामुळे एकदम फ्रेश वाटायचं जाताना येताना म्हणजे. पण ह्या वेळेच्या याच्यामध्ये बघा एकाही झाडाला पाला राहिलेला नाही आहे, अजून उन्हाळा यायचा आहे.
पाय दुखायला लागले ड्रायव्हिंग करून करून. जरा थांबलो एका ठिकाणी, मस्त जरा हिरवळ वगैरे आहे, जरा थोडंसं म्हटलं जरा फ्रेश होऊ. गाडी बघा तिथे लावली आहे, छान आहे अगदी मस्त वातावरण हे बघा. आणि इकडे शेवंती आहे, शेवंतीला पण फुलं आले, पण ऊन पण खूप आहे, ठिबकवर आहे शेवंतीने, इकडे ज्वारी आहे. छान वाटतंय सगळं गावाकडचं वातावरण. गावाकडे आल्यावरच माझे ब्लॉग पडतात. थोडेसे जरा फेरफटका मारला, पाय जरा मोकळे झाले. खरोखरच शेतकऱ्यांच्या पुढे खूपच प्रश्न असतात. आता कसं ऊन वाढायला लागले, पाणी कमी आहे, तर ठिबकवर सगळी शेती आहे. खूप ठिकाणी ठिबकवर पाणी कमी लागतं, काही इलाज नसतो ना शेतकऱ्यांपुढे. ठिबकवर शेवंती खूपच छान आहे. आमची नाही आहे, रस्त्याच्या कडेला होतं, ते मी तुम्हाला आता दाखवलं.
रस्ता मस्त वारं पण सुटलंय. आता निघते आता नॉन स्टॉप नगर.
तर साधारणतः 7-7:30 झालेले आहेत. संध्याकाळ झाली. माझा चहाचा नेहमीचा पॉईंट आला. केडगाव चौफुल्याच्या पुढे 5 किलोमीटरवर हे बासुंदी चहा मिळतो आणि तिथे मी कायम थांबतेच, मग ती वेळ कोणतीही असो. मला इथे चहा प्यायचा होता म्हणून थांबून आले. पण आता 7-7:30 वेळ, चला ठीक आहे, काय नाही. आईने सांगितलं रात्रीचं जेवायला घरीच या, म्हणून 2 ते 3 टोस्ट चहामध्ये बुडवून मस्तपैकी खाल्ले आणि 3 कप चहा मागवला. कारण ते कप बघा तुम्ही, खूपच छोटे कप आहेत आणि तो चहा पिल्यासारखा पण वाटत नाही, म्हणून 3 कप. आणि बासुंदी चहा आणि टोस्ट याच्यासोबत मस्त अगदी फ्रेश झाले. आणि एवढा कंटाळवाणा झाला होता की ड्रायव्हिंग करायला, की इतका खराब रस्ता आहे, खूप खराब रस्ता आहे. खूप ठिकाणी रस्त्याचं कामं चालू आहेत आणि त्याच्यामध्ये हा जो केडगाव चौफुला ते तो चौफुला जो फाटा आहे पुढे शिरूरच्या तिथे, इतका खराब आहे रस्ता बऱ्याच ठिकाणी आणि इतकी हळूहळू गाडी चालते, त्याच्यामुळं जर कंटाळा येतो. माझ्या एकाच कानामध्ये आहे, एका कानातलं मी मुद्दाम काढून ठेवले, कारण गाडीमध्ये कोणाचे फोन आले तर ते कानातलं टोचतं म्हणून काढलं आणि ते तसंच राहिलं. तुम्हाला वाटेल एका कानातलं पडलं का काय, पण ते तसं नाही. चला आता परत एकदा ड्रायव्हिंग सुरुवात, आता नॉनस्टॉप नगर. आता मी काही शूट म्हणजे ब्लॉग शेवट पोहोचल्यावर नाही टाकणार. आता CNG पंपावर थांबले. ऑनलाईन CNG pump आहे 30-35 किलोमीटर पुढं गेल्यानंतर, तिथं खूप पॉवरनी खूप स्ट्रॉंग असा CNG आणि मस्त भरला जातो. दुसऱ्या दिवशी पण मी परत तिथंच आल्यावर CNG भरते. रात्री 100% मला खूप उशीर होणार आहे जायला, त्याच्यामुळं पोहोचल्यावरचा मी ब्लॉग म्हणजे शूट नाही करणार. आणि मस्तपैकी सकाळी उठले उठले की तुम्हाला सकाळ दाखवते. हे 8 वाजलेले आहेत. 8 वाजता माझी सकाळ झाली, कसं फ्रेश वाट.
रात्री खूप उशीर झाला आम्हाला यायला, मग त्याच्यामुळे रात्रीचं मी शूट नाही केलं. <coughs> गावाकडे आलं की फ्रेश वाटतं, गार वाटतं, थंडगार मस्त हवा. थोडा वेळ झाला, आता उठले तर फ्रेश वगैरे झाले, जरा चहा वगैरे घेतला. सकाळी सकाळी पपईचं झाड, नारळाची झाडं. थंडी अजून गावाकडे जाम, महाडला जरा कमी झाली. हे सगळं असं वातावरण एकंदरीत.
आजीकडे चालले भेटायला. आजीला, वडिलांची आई जवळजवळ 100 गाठली असेल किंवा 100च्या पण पुढे गेली असेल, एवढं वय झालंय. हा सगळा घास, हा सगळा एकंदरीत परिसर. गावाकडे आले की एकदम सगळं निवांत चालतं, एकदम निवांत, नो टेन्शन. आता मी ज्या वावरातून चालले त्याच्यामध्ये वाटाणा आहे. हे पहा चिक्कू, चिक्कूचं झाड.
रात्री.
रात्री आले ना,
हा, अंजीर. ओके, अंजीर आहे, अंजीर.
अंजीर आणले तुला.
काय आहे?
अंजीर आहेत, अंजीर आत्तीने आणलेत.
अंजीर आहे.
नको.
खा खा तेवढे खा.
अगं खाऊन बघ, चांगले आहेत, गोड आहेत.
नंतर खा जेवल्यावर.
यायचं.
आमची ताई 100 वर्ष ओलांडून गेले. मी म्हटलं तिला चपाती चुरून देऊ का, तर नाही म्हणे, माझं मी चुरून घेते. नाही चुरून हाताने तिला तिच्याच हाताने खायचंय. तिला बरं वाटतं. मी खूप दिवस झाले आली नाही आता, तर ते पण तिला आठवत आहे. मला म्हणते खूप दिवस झाले तू आली नाही, मग कधी आली, कधी जाणार आहे, मग तुझ्या मुलांची काय सोय, सगळं विचारते, सगळं लक्षात आहे. कुठलाच आजार नाही आहे, BP नाही आहे, शुगर नाही, काहीच नाही आहे. फक्त डोळ्यांनी दिसत नाही नीट, गुडघ्यांनी जरा चालता येत नाही आहे, बस एवढंच, बाकी काही नाही, काहीच आजार नाही, काही नाही. ताई तुझं काय काय दुखतं, काय काय दुखतं तुझं, काय काय दुखतं, काय काय बरं आहे का तुझं आता?
हा. मी पडून दिवशी पडून अरे लागायचं, उठता येत नाही.
गोळी चालू आहे का कसली?
हं.
नाही ना,
हं.
काहीच नाही, शुगर काही काय कुठलाच आजार नाही, फक्त गुडघ्यानी चालता येत नाही म्हणती, डोळ्यांनी दिसत नाही. वय वर्ष 100 ओलांडून गेली, नाहीतर आपल्याला <laughs> या वयामध्ये भरपूर आजार असतात.
गावाकडं कसं प्रत्येकाच्या इथं आपला भाजीपाला आपल्या शेतातच पिकवला जातो. तसं घरी मेथीची भाजी होती, तर आई बोलली खूप कोवळी आणि मस्त मेथीची भाजी आहे. अगोदर नको बोलले तिला, नंतर जाऊन पाहिलं तर मग मला इच्छा झाली की बाबा आपण मेथीची भाजी घ्यायला पाहिजे. चांगल्या 2 जोड्या मेथीची भाजी घेतली आणि हे सगळं दिसते तुम्हाला, हा सगळा लसूण आहे. ही सगळी हिरवी हिरवी पात आहे लसणाची, एवढी भारी दिसतो ना, एवढा घमघमाट सुटला होता त्या लसणाच्या इथे. एक जोडी लसणाचा पण घेतला, म्हटलं लसणाची पात आणि हिरवी मिरची घालून मस्तपैकी मिरची वाटून घ्यावी असं वाटलं एकदम. म्हणून मी मिरची वाटण्यासाठी लसणाची पाती सकटचा लसूण घेतला. खाली चांगला लसूण पोचलेला होता हे बघा. आणि त्याची पात पण बघा एवढी मोठी होती, हिरवीगार पात होती. एक जरी पात म्हणजे एक जरी लसणाचं ते पात जरी तोडली ना तर एवढा लसणासारखा घमघमाट सुटला होता आणि एवढं भारी वाटत होतं. मी मेथीची भाजी घेतली, परत कोथिंबीर पण घेतली एक जोडी, एक जोडीपेक्षा जास्त होती आणि लसणाची पात पण भरपूर घेतली. कोणत्या पण भाजीमध्ये एकतर कोवळा लसूण एवढा भारी आणि टेस्टी लागतो आणि त्याची पात तर काय विचारायलाच नको. तर मग मी भाजीला आपण लसूण नाही टाकला, पात जरी थोडासा कुस्करून कापून टाकला ना तरी भाजी एकदम सुंदर मस्त वास येतो लसणाचा. त्याच्यामुळे मला ते खूप आवडते. कोशिंबिरीमध्ये वगैरे आपण लसणाची पात वगैरे टाकून कोणती कोशिंबीर करा, एक नंबर लागते. आणि मेथीची भाजी पण बघा एकदम कोवळी दिसते. माझ्या पाठीमागे डाळिंबाचं एकच झाड आहे, पण त्याला भरपूर डाळिंब येतात. सगळा भाजीपाला गोळा केला, कवळीत घेतला आणि आता निघाली. गेले गेले की आता हा सगळा एका फडक्यामध्ये, ओल्या फडक्यामध्ये त्याचा चांगला गाठोडं बांधून ठेवते. कॅरी बॅगमध्ये जर ठेवलं तर असं पाणी सुटल्यासारखं होतं. आणि हे बघा, हा खायच्या पानाचं झाड आहे, नागिनीची पानं, कोणी खाऊची पानं पण बोलतात. एवढे पान ती एवढे म्हणजे असं पसरलाय तो वेल इतका, हा पपईचं.
आता निघाले मी परतीच्या प्रवासाला. सगळा अवतार झाला, जेवण वगैरे केलं, झोप वगैरे झाली, थोडंसं फिरले शेतात, बरेच नातेवाईकांना पण भेटले, कारण खूप दिवसांनी आले होते. अगदी भाजीपाला, पेरू, परत चिंच, खूप काय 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 घेतलंय. बरं वाटतं जरा गावाकडचं, जरा ओरिजिनल शेणखतातलं सगळं मिळतं. मस्त वातावरण आहे सध्या, एकदम गरम पण नाही आणि एकदम थंडी पण नाही, नॉर्मल वातावरण आहे. आता 12 वाजतील आम्हाला आता घरी पोहोचेपर्यंत. अजून CNG पण भरायचा आहे, बघू आता कसं कसं काय काय. सकाळी पण लवकर उठलेली मी.